राज्यकर्ते झाले बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे. गुलगुल्या मराठे 29 ऑगस्टला मुंबईला यायलेत, उग नव माय पाटील म्हणत्यात तसं. अशा पद्धतीचे वेगवेगळे डायलॉग आणि manoj jarange पाटलांचे फोटो. चलो मुंबई आता माघार नाही, अशा पद्धतीनं मराठे अगदी सज्ज झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange पाटलांनी येत्या 29 ऑगस्टला मराठा बांधवांना हाक दिली आहे की मराठ्यांनो मुंबईच्या दिशेनं जायचंय, घराघरातनं एक गाडी तयार ठेवा. आणि त्याच पार्श्वभूमीवरती मराठा बांधवांची सुद्धा जोरदार तयारी होताना पाहायला मिळते आहे. ही गाडी आहे, ही गाडी तुम्ही पाहू शकता, गाडी अगदी सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. या गाडीवरती अगदी काही डायलॉग सुद्धा प्रिंट करण्यात आले आहेत. manoj jarange पाटलांचे काही फोटो आणि manoj jarange पाटलांवरचं प्रेम खरं तर या गाडीच्या माध्यमातून आपण पाहू शकता. राज्यकर्ते झाले बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे, अशा पद्धतीचे खरं तर आर्त हाक या गाडीवरती छापल्याचं पाहायला मिळत आहे. आणि काही डायलॉग सुद्धा याच्यावरती छापले आहेत. चलो मुंबई आता माघार नाही अशा पद्धतीनं आणि manoj jarange पाटलांचे काही फोटो याच्यावरती प्रिंट करण्यात आलेली आहे. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा या गाडीवरती छापण्यात आल्यात. आणि ही गाडी निघाली कुठं, तर ही गाडी निघाली आहे मुंबईच्या दिशेनं. येत्या 29 ऑगस्टला समोर manoj jarange पाटलांचा फोटो, त्याच पाठीमागं विठ्ठलाचा, छत्रपती शिवाजीराजांचा आणि गरजवंत मराठ्यांचा लढा. अंबाजोगाईची ही गाडी असल्याचं कळतं आहे आणि या गाडीवरती काही डायलॉग सुद्धा छापले आहेत. यामध्ये पाटलांचे काही डायलॉग, पाटलांचे फोटो, एकच मिशन मराठा आरक्षण अशा पद्धतीनं वेगवेगळ्या घोषणा या गाडीवरती छापल्या आहेत. अंबाजोगाईची ही गाडी असल्याचं प्राथमिक माहितीतनं कळत आहे. मात्र manoj jarange patil यांच्यावर मराठा समाजाचं असलेलं प्रेम या निमित्तानं कुठंतरी अधोरेखित होताना पाहायला मिळत आहे. येत्या 29 ऑगस्टला manoj jarange पाटलांनी पुन्हा एकदा ताकद लावा अशा पद्धतीची साध आर्त हाक मराठा बांधवांना दिल्याचं पाहायला मिळत आहे. आणि ही हाक खरं तर सार्थक ठरवणार मराठा बांधव. करोडोंच्या संख्येनं मराठा बांधव पुन्हा एकदा मुंबई वारीत सहभागी होतील यात तीळ मात्र शंका नाही. मराठी मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. राज्यकर्ते आणि सरकार या संदर्भात नेमके काय निर्णय घेईल हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा.